नमस्कार मित्रांनो, पानिपत युद्धानंतर मराठ्यांनी पुन्हा कोणाच्या नेतृत्वाखाली दिल्ली जिंकून दिल्लीवर भगवा फडकवला? तर पानिपतच्या युद्धानंतर मराठ्यांचे दिल्लीवरील वर्चस्व संपुष्टात आले. उत्तरेत मराठा सत्तेचे पुनरुज्जीवन करायचे असेल तर दिल्ली पहिल्यांदा आपल्या ताब्यात घ्यावी लागेल हे मराठे चांगलेच जाणून होते. पानिपत युद्धाचा शिंदे घराण्याला जबर फटका बसला होता, परंतु आलेल्या अपयशाने खचून न जाता मराठ्यांना पुन्हा संघटित करून श्रीमंत mahadji shinde यांनी मराठा सत्तेची मुळे उत्तर हिंदुस्थानात अधिक बळकट केलीच. त्याचबरोबर मराठा साम्राज्याविरोधात एकजूट होणाऱ्या शक्तींना देमायधरणी ठाय करून सोडले. पानिपत युद्धानंतर श्रीमंत mahadji shinde सरकार यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी दिल्ली जिंकून दिल्लीवर दहा फेब्रुवारी सतराशे एकाहत्तर रोजी पुन्हा भगवा फडकवला. हा दिवस मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे. पानिपत येथील पराभवाचा बदला म्हणून mahadji shindeंचा हा पराक्रम ओळखला जातो. mahadji shinde दिल्लीवर कब्जा मिळवला आणि शिवछत्रपतींचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल टाकले. या पराक्रमानंतर mahadजींना दिल्ली दिग्विजयवीर म्हणून गौरविले जाते. उत्तरेत खिळखिळी झालेली मराठी सत्ता mahadजींच्याच नेतृत्वाखाली मराठ्यांनी.